आणि नुसता वेळ वाया जात नाही तर त्याबरोबर लहान मुलाचं आयुष्य जे पुन्हा पुन्हा नाही ते देखील वाया जातं. गती घ्या. सुंदर असं मैदान आणि सुंदर अशा मैदानाचा फायनल फेरा सुटण्यासाठी सज्ज. एक वरती अनया सूरज भोईटे भिकोबा नगर, दोन वरती सरपंच सुनील सेठ मसने मायरा पंकज मसने केदार ग्रुप कोरेगाव, तीन वरती श्रीनाथ प्रसन्न श्रीते श्रीशा भाऊसाहेब शिंदे सिद्धिविनायक ग्रुप उरुळी देवाची पुणे, चार वरती तास क्रमांक 4 वरती जरंडेश्वर प्रसन्न माजी तास क्रमांक 4 वरती गाड्या सुटल्या. हे बाळा खाली बस. फायनल फेरा सुटला. सुंदर असं मैदान, समस्त पंधरे पंचक्रोशी आयोजित भव्य आणि दिव्य मैदान आजितदादा केसरी सन 2024 आणि या मैदानाचा फायनल पळतोय. लढत चालू आहे. सुंदर गाड्या आणि सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढत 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 झाली. हा पडले बाबा, कोण कोण पडले? अँब्युलन्स अँब्युलन्स जाऊ द्या. अँब्युलन्स अँब्युलन्स मैदानात आणा. एक जण सापडले वाटतं. अँब्युलन्स वाले अँब्युलन्स वाले अँब्युलन्स आणा. अँब्युलन्स वाले अँब्युलन्स जवळ जावा आणि पटकन एक जण जखमी झाले थोडे, त्यांना दवाखान्यात न्या. अँब्युलन्सला रस्ता द्या, अँब्युलन्सला रस्ता द्या, अँब्युलन्सला रस्ता मोकळा करा.